सरकार आणि विरोधक यांच्यामध्ये मोठा राडा झाला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नितिन देशमुख यांना विधानभवनामधून बाहेर घेऊन जात असताना जितेंद्र आव्हाड यांनी पोलिसांची गाडी अडवण्याचा प्रयत्न केला. सरकारी कामामुळे अडथळा आणल्यामुळे जितेंद्र आव्हाड यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बुधवारी 16 जुलै रोजी जितेंद्र आव्हाड आणि भारतीय जनता पार्टीचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या समर्थकांमध्ये हाणामारी झाली. या प्रकरणाची गंभीर दखल घेत विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी या घटनेचा अहवाल मागवला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील या संदर्भात प्रतिक्रिया दिली आहे. त्याचबरोबर माजी मंत्री आव्हाड यांनी विधानभवन परिसरामधील सुरक्षेबद्दल चिंता व्यक्त केली. आमदार जितेंद्र आव्हाड आणि गोपीचंद पडळकर यांच्या समर्थकांमध्ये मारामारी झाल्यानंतर या प्रकरणावरून आमदार रोहित पवार देखील आक्रमक पाहायला मिळाले. रोहित पवार हे व्हिडिओमध्ये पोलिसांना दमदाटी करताना दिसत आहेत. रोहित पवार या प्रकरणानंतर अँग्री मोडमध्ये पाहायला मिळाले.
को भी गिरफ्तार करना चाहिए.
अगर सही मानों में किसने इशारा किया, वो तो मेन आरोपी होता है. आपके वीडियो में दिख रहा है इशारा किसने किया मारने के लिए.
क्या पुलिस प्रशासन है वो आरोपी को पीछे कर रही है?
अरे, मकोका का आरोपी तुम्हारे हाथ से भाग जाता है मार के. मकोका का आरोपी, खून खून जिसने किया है वो आरोपी निकल जाता है.
अरे, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तुम्ही इथं स्टाईल मारता आणि मग आत गेल्यानंतर, म्हणजे दुसऱ्या दिवशी आपण बघितलं तर आव्हाड साहेबांना अडचणीत आणण्यासाठी तुम्ही गुंड घेऊन येता. पासेस होते का त्याच्यावर? कुठल्या कुठल्या कारवाई झाल्या होत्या? कुठले कुठले कलम लावले होते? आणि मग तिथं अधिवेशनामध्ये जिथं नितिन देशमुख पास घेऊन आलेला एक कार्यकर्ता फक्त आव्हाड साहेबांवर तिथं हल्ला होऊ नये म्हणून तो पुढे येतो आणि तो या चार माणसांबरोबर तिथं
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.